आम्ही लाडकी बहिणीचे फॉर्म भरले होते, आम्हाला पैसे मिळाले, आम्ही समाधानी आहे.
मेसेज केव्हा आला तुम्हाला 3000 पण सकाळी?
सकाळी. सकाळी.
ते मेसेज आल्यानंतर आपल्याला कसा आनंद वाटला?
आनंद झाला, मला समाधानी झाले.
समाधानी आहे. ही योजना चांगली आहे.
हो, योजना
महिलांसाठी जी योजना लागू केली आहे लाडकी बहीण, ही महिलांसाठी खूप योग्य आहे.
योग्य आहे, महिलांसाठी योग्य आहे.
याच्यातून जे महिला आहे त्यांना घर खर्च वगैरे करता येईल.
हो, महिलांना करता येईल खर्च काही.
काय नाव आपलं?
प्रतिभा प्रतिभा चंद्रकांत देशमुख.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जे माझी लाडकी बहीण योजना लागू केली आहे त्या संदर्भात आपल्याला 3000 रुपये आपल्या अकाउंटवर आले असे मेसेज आले. काय काय आपली प्रतिक्रिया?
काही नाही, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला जे लाडकी बहीण योजना हे रक्षाबंधनबद्दल जे 3000 रुपये दिले बुवा, त्याच्याबद्दल त्यांचे फार धन्यवाद. आणि बहिणींना जे सहकार्य केलं बुवा याच्याबद्दल आम्हाला फार अभिमान आहे बुवा त्यांच्याबद्दल.
ही जी योजना लागू केली ही चांगली आहे महिलांसाठी.
हो,
म्हणजे महिलांचा जो घर
महिलांना जे सहकार्य केलं बुवा याच्याबद्दल त्यांचे फार आभार आहेत बुवा. असं काही ना काही महिलांना या निमित्ताने का असे ना काही काही गोष्टी महिलांसाठी भरपूर चांगल्या आहे बुवा, ज्यांनी ते महिलांसाठी जे सहकार्य केलं आहे बुवा, हे महिलांना त्या निमित्ताने त्यांच्या स्वतः स्वावलंबी काहीतरी करता येईल बुवा असं.
बरोबर बरोबर. आणि जे म्हणजे जे रक्षाबंधनला पैसे पडणार होते त्याच्या आधीच आपल्या अकाउंटला पैसे जे आले, याबद्दल काय वाटतं?
आम्हाला फार उत्सुकता होती ना, आतापर्यंत आम्हाला होतं की आम्हाला रक्षाबंधनच्या आधी मिळता की नाही मिळता बुवा, पण रक्षाबंधनच्या आधी जी बहिणींना ओवाळणी दिली याच्याबद्दल फार हे बुवा आमचं.
असं काय नाव आपलं?
शीतल, शीतल सुनील पाटील.
जय जय रघुवीर समर्थ. एकनाथ शिंदे या दादांनी आम्हाला खूप बहीण म्हणून आमचा आनंद, आम्ही स्वतःहून एकदम आनंदित झालो, कारण आम्हाला लाडकी बहीण ही योजना मनापासून स्वीकारली आहे.
हे 3000
3000 रुपये आम्हाला आज सकाळीच पडले. मला इतका आनंद झाला, माझ्या भावाच्यापेक्षा माझ्या एकनाथ शिंदे दादांचा खूप आनंद झाला.
खूप आनंद.
कारण आम्हाला थोडा हातभार झाला. बहिणींना एक भावाची एक आधार म्हणून सगळे आम्ही खूप आनंदित आहोत.
रक्षाबंधनच्या दिवशी
रक्षाबंधनच्या दिवशी आमच्या दादाने आम्हाला लाडकी बहीण ही योजना पूर्ण स्वीकारली आहे.
काय नाव होतं ताई? तुमचं नाव काय?
सुनीता राजेंद्र पाटील.